L B W म्हणजे लेग बिफोर विकेट तर आपल्याला माहीतच आहे, पण तुम्हाला ए बी डब्ल्यूबद्दल माहिती आहे का? ही कधी ऐकलं पण आहे का? ही कोणत्या तरी बॅट्समनला आर्म बिफोर विकेट आउट दिले गेले नाही ना? मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मग करू सुरुवात. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ज्यात Border Gavaskar Trophy मध्ये पहिला मॅच चालू होता ॲडिलेटमध्ये. ॲडिलेटमध्ये सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग करीत होते सचिन तेंडुलकर. ग्लेन मेग्रा येतात आणि एक शॉर्ट डिलिव्हरी बॉल टाकतात. तेंडुलकर सरांना वाटतं की तो बॉल हा बाउन्स होईल आणि मी डक करेल, पण बॉल हा खालीच राहतो, खांद्यापाशी येऊन लागतो. ज्यात अंपायरला वाटतं की बॉल हा सरळ टंपला जाऊन लागला. त्यावेळी टेक्नॉलॉजी पण तेवढी ठीकठाक नव्हती. ज्यात अंपायर होते डायरल हायपर, त्यांना वाटतं की तो आऊट आहे आणि ते आऊटच आहेत. त्यावेळी खूप चर्चा पण झाली यावर, तुम्ही असे कसे करू शकता ज्यात बॉल हा खांद्यावर लागला आणि तुम्ही आऊट का दिले? पण तुम्ही जेव्हा साईड अँगलने पाहता शंभर टक्के बॉल हा टंपला जाऊन हिट होते. ज्यामध्ये डायरल हायपर यांना एक इंटरव्ह्यूमध्ये विचारले गेले की तुम्ही बराबर डिसिजन दिले होते का नाही, तर ते म्हण की हा ज्यात बॉल हा विकेटच्या वरून नाही तर विकेटच्या बराबरीला होता म्हणून आऊट दिले. ह्यात काय बराबर आणि काय चूक हे आपल्याला नाही कळणार, पण परंतु परंतु हा थोडा ऑड इन्सिडेन्स होता ज्यात सचिन तेंडुलकरांना A B W out दिले गेले.